नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
छत्रपती संभाजीनगर रोडवरील उच्चभ्रू वस्तीमध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आला. एका राजकीय नेत्याच्याच घरामध्ये कुंटणखाना चालवल्याचं निष्पन्न झालं असून पोलिसांनी या प्रकरणी नेत्याला अटक केली आहे. पवन क्षीरसागर असं या नेत्याचं नाव असून तो एका राजकीय संघटनेचा उत्तर महाराष्ट्र संघटक असल्याची माहिती समोर येते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कपालेश्वर नगरामध्ये अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक विभागाच्या पथकानं छापा टाकून संशयित महिला आणि तिचा एजंट जफर मंसूर यांना ताब्यात घेतले. या कारवाईमध्ये दोन युवतींची सुटका करण्यात आली आहे. आडगाव पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये आणि परिसरातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित पवन क्षीरसागर याच्या आशीर्वादानेच हा कुंटणखाना चालवत असल्याचं समजले. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या पथकानं ही कारवाई केली असून पुढील तपास सुरू आहे.
येस, बरोबर. काल सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास नक्षत्र निर्माण नक्षत्र सोसायटीत एक पिटा ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात आली आहे. आम्हाला बात माहिती मिळाली होती की सदर ठिकाणी काही एक महिला ही कुंटणखाना चालवते आहे. त्यावरून सदर ठिकाणी आमच्या सेंट्रल क्राईम युनिटचे पी आय मुदगल सर व त्यांच्या टीमने तिथं रेड केली. रेडमध्ये त्यांना तिथे कुंटणखाना चालू असल्याबाबत दिसले, त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सदर प्रकारात कुंटणखाना चालक एक महिला व एक आरोपी असे ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि यात अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का याबद्दल पुढील तपास. याच्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमनुसार कारवाई करण्यात आली आहे. त्याच्यात तीन चार चार पाच अशी कलमं लावण्यात आलेली आहेत आणि याचा पुढील अधिक तपास पी एस आय निकम करत आहेत आणि आपल्या म्हणण्यानुसार तिथं राजकीय हस्तक्षेप आहे किंवा कसे त्याबद्दल आम्ही अधिक तपास करत आहोत. आज तरी आम्हाला तशी काही माहिती मिळालेली नाही.
आरोपींना अटक केली का?
यातला एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. यातलं जे कुंटणखाना चालक महिला आहे त्यास आज अटक करत आहोत.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.